नमस्कार, स्वागत आहे आपल्या जीवन आहे सुंदर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला, सकाळ सकाळची वेळ आहे आणि आमचा समूह पतंग बनवतोय बघा. पुढं खरोखरची पतंग ठेवलेली आहे आणि त्याचं बघून कॅलेंडरच्या पानाची पतंग बनवायचं चाललंय त्याचं. हुबेहूब पतंग बनवली. मी त्याला एक दिवशी म्हणलं होतं आम्ही लहानपणी अशा पतंग बनवायचो, तर तो बनवून बघतोय बघा. मस्त अशी पतंग बनवलेली आहे आणि आता उडती का बघावं लागेल. पाहूनच पहिल्यांदाच प्रयत्न केलाय पण मस्त आली. इकडं त्यांचं मॅचचं सामान ठेवलेलं आहे सगळं व्यवस्थित जपून. बॉल तर किती साठवलेले आहेत. पहिले जुने पाने बॉल सगळे व्यवस्थित ठेवलेले आहेत त्यांनी, टाकून देत नाहीत, फुटलं तरी <laughs> ठेवून दिलेले आहेत. हा वेगळाच बॉल आहे. इकडं पलीकडं प्लॅस्टिकचं बॉल आहेत. असं छोटं छोटं बॉक्स करून सगळं सामान व्यवस्थित ठेवलेलं असतं सार्थक समूचं. फुलदाणी बघा कशी केली, बॉटल कापली, त्यात फुलं टाकल्यात. आणि ही I P एलची ट्रॉफी घरच्या घरी तयार केली. मॅच लावतात आणि असे एकमेकांना अशा ट्रॉफ्या बनवून मुलांमध्ये देतात. चला, आज सकाळ सकाळ भाजीची तयारी चालली. तर आज मिक्स भाजी करणार आहे मी. आपल्या संक्रांतीची जशी भोगीची भाजी असते तशीच, पण त्यासाठी गाजर हे नाही, त्यातल्या बऱ्याच वस्तू नाहीत, पण फक्त मोठा आणि लाल आणि पांढरा दोन्ही हरभरे, वाटाणा आहे थोडा, घेवड्याची शेंग आणि वांगं मस्त असं कट करून धुवून घ्यायचं स्वच्छ. एकदम सिंपल पद्धतीने झटपट अशी आज भाजी बनवायची सकाळ सकाळची. लवकरच आता दसऱ्याच्या साफसफाईला पण सुरुवात करायची. शेंगदाणे भाजून घेतले, मस्त तेल तापलं, मोहरी टाकून घ्यायची फोडणीसाठी. त्यामध्ये लसूण टाकून घ्यायचा. लसूण छान लालसर होईपर्यंत तळून घ्यायचा. फोडणी छान बसली तर कोणतीही भाजी छान होते. बघा, घरगुती मसाला, कढीपत्ता टाकून घेतला, मिरची पावडर, घरगुती मसाला, थोडी धने पावडर, हळद. थोड्याच मसाल्यांमध्ये अगदी सिंपल परंतु चवदार अशी भाजी बनवणार आहे आज. बघा, कधी कधी वांग्याची भाजी, घेवड्याची भाजी, तेच त्या भाज्या खाऊन कंटाळा येतो, त्यावेळेस अशी मिक्स भाजी हा चांगला पर्याय आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि मस्त एकजीव करून त्याला परतून घ्यायचं. जास्त पाण्याचा पण वापर करणार नाही मी आज, थोडंसंच पाणी टाकून सुकी भाजी बनवणार आहे छान वाफेवरतीच. असं दोन तीन मिनटं झाकून ठेवायचं, वाफेवरती छान शिजून घ्यायचं. त्यात थोडीशी चिंच टाकली बघा मी, चिंचमुळं छान चव येते. वाफेवरतीच हे निम्मं असं शिजल्यासारखं झालेलं आता. पुन्हा एकदा मस्त हलवून एकजीव करून घ्यायची भाजी. त्याच्यामध्ये आता आपल्या आवडीनुसार शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा. पुन्हा एकदा मस्त मिक्स करायची आणि दोन तीन मिनटं झाकून ठेवायची. आवडल्यास म्हणजे थोडीशी भाजी एकदम जर सुकी फडफडीत आवडत नसेल तर थोडंसं पाणी तुम्ही टाकू शकता. बघा मी एक दोन चमचे पाणी यात टाकलेले आणि आता एकदा परत दोन मिनटं याला शिजवून घेणार आहे. एकदम छान भाजी झाली तयार. पाण्याचा जास्त वापर न करता ज्या भाज्या आपण बनवतो त्या भाज्या चवीला एकदम छान चवदार लागतात. तर तयार झालेली भाजी आता जेवायला वाढून घ्यायचं आहे. चका चला असंच व्हिडिओ बघायला आवडत असतील, अशा वेगवेगळ्या गावाकडच्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये.
सामान हे दुसरं लागतंय, हे सगळं
तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि आभार.
सामान आणावं लागतंय.
कशी भाजी झाली ती कमेंटमध्ये नक्की सांगा.